नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 126वी जयंती. नागपूरमध्ये विशेष कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते राज्याच्या विकास कामांचं लोकार्पण. देशाच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच प्रेरणास्थान असून वंचितांचा उद्धार हीच त्यांना खरी आदरांजली, पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यघटनेचे शिल्पकार आणि समाजाच्या हाती समतेचा मंत्र देणाऱ्या महामानवाला राज्यासह देशभरातून अभिवादन. देशाच्या अर्थव्यवस्थेत भीम अॅपकडून महारथीचं काम, पंतप्रधानांना अपेक्षित. राजशिष्टाचाराबरोबरच पाकिस्तानातल्या कायदेशीर प्रक्रियेनुसार कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी भारत प्रयत्न करणार. जगभरात कुठेही असलेल्या भारतीयांच्या संरक्षणासाठी वेळोवेळी आवश्यक पावलं उचलणार, परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री. अफगाणिस्तानातल्या इसिसच्या तळांवर अमेरिकेचा शक्तिशाली बॉम्ब हल्ला, 36 दहशतवादी ठार. आणि सिंगापूर इथल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत बी साई प्रणीतची उपांत्य फेरीत धडक, PV सिंधूचं आव्हान मात्र संपुष्टात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नागपुरात दीक्षाभूमी इथं जाऊन महामानवाला अभिवादन केलं. दीक्षाभूमीचं चित्र असलेल्या विशेष टपाल तिकिटाचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद, नितीन गडकरी, रामदास आठवले, प्रकाश जावडेकर, पियुष गोयल, हंसराज अहिर तसंच राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मदन येरावार, खासदार कृपाल तुमाने आदी उपस्थित होते. पंतप्रधानांच्या हस्ते कोराडी इथला महानिर्मितीचा 1980 मेगावॉट क्षमतेचा औष्णिक वीज प्रकल्प राष्ट्राला अर्पण करण्यात आला. पंतप्रधानांनी दूरनियंत्रकाच्या माध्यमातून डिजिटल कोनशिलेचं अनावरण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भीम ॲपच्या आधार पेचा प्रारंभ झाला. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रकल्पांचं उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. भारतीय व्यवस्थापन संस्थेच्या नागपूर शाखेच्या इमारतीचं, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था आणि भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्थेच्या इमारतीचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते झालं. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं राबवलेल्या लकी ग्राहक योजना आणि भव्य सोडतीतल्या विजेत्यांना पंतप्रधानांच्या हस्ते गौरवण्यात आलं. त्यानंतर मानकापूर क्रीडा संकुलात पंतप्रधानांची जाहीर सभा झाली. देशाच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच प्रेरणास्थान असून वंचितांचा उद्धार हीच त्यांना खरी आदरांजली असल्याचं पंतप्रधान याप्रसंगी म्हणाले.
आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य ही त्याग आणि बलिदानाची फलश्रुती आहे, असंही ते म्हणाले. भीम ॲप ही बाबासाहेबांना वाहिलेली आदरांजली असून त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करायला हवेत, असं पंतप्रधान म्हणाले. डिजिटल व्यवहार ही भ्रष्टाचाराच्या विरोधात पुकारलेली मोहीम असून देशाच्या अर्थव्यवस्थेत भीम ॲप महारथीप्रमाणे काम करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ये भीमराव आंबेडकर थे, इतनी बुराइयों से सामना करना पड़ा, इतनी प्रताड़ना झेलनी पड़ी, लेकिन खुद के जीवन में जब मौका आया, रत्ती भर उस कटुता को बाहर आने नहीं दिया. बदले का भाव अंश भर भी न संविधान में कभी प्रकट हुआ, न कभी उनकी वाणी में प्रकट हुआ, न उनके कभी अधिकार क्षेत्र में प्रकट हुआ. व्यक्ति की ऊंचाई ऐसे समय कसौटी कसने के पर पता चलता है.
आंबेडकरांनी पाहिलेल्या विकसित आणि समृद्ध राष्ट्राचं स्वप्न पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याप्रसंगी म्हणाले. राज्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गृहप्रकल्प उभारू, त्यामुळे कोणतंही कुटुंब घराशिवाय वंचित राहणार नाही, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
बाबा साहेब आंबेडकर जी के चिंतन पर चर्चाएं बहुत हुई, उनके आर्थिक चिंतन को कई बार सराहा गया, लेकिन डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के आर्थिक चिंतन को अपनी कृति में यथार्थ में लाने का कार्य अगर इस देश में किसी ने किया होगा तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने किया, और इसलिए मैं उनका बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं. सारे गरीबों को हम लोग मकान देंगे. पहले फेज में जितने हमारे शेड्यूल कास्ट है, शेड्यूल ट्राइब है, उनको देंगे, ओबीसी को देंगे और सारे लोगों को हम लोग मकान मुहैया कराएंगे. आपने जो प्रधानमंत्री आवास योजना शुरू की है, जो सपना आपने देखा है, उसको पूरा करने का प्रयास महाराष्ट्र निश्चित रूप से करेगा.
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्ली इथं आज त्यांना अभिवादन करण्यात आलं. संसद भवन इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन तसंच महाराष्ट्र परिचय केंद्रातही बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्र परिचय केंद्राच्या वतीनं बाबासाहेबांच्या जीवन कार्यावरील लोकराज्य विशेषांकाचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे.
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यभर विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यात आली.
मुंबईत विधानभवनात विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आज वर्षा निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईतल्या चैत्यभूमी इथंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी भीमसागर उसळला आहे. चर्चगेट इथल्या कुपरेज मैदानाजवळ बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यावरील छत्री, भारतीय राज्यघटनेची प्रस्ताविका आणि बाबासाहेबांच्या जीवनपट फलकाचं अनावरणही महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या हस्ते करण्यात आलं. सांताक्रूझ इथल्या भीमवाड्यात सिद्धार्थ बुद्ध संस्कार केंद्राच्या वतीनं बुद्धवंदना आणि सामुदायिक प्रतिज्ञा करण्यात आली. मुंबई दूरदर्शनमध्येही त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं. पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना नमन केलं. यानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी शहरात रॅली काढली. ससून अभ्यास मंडळाचे अध्यक्ष खासदार अनिल शिरोळे यांच्या पुढाकारातून ससूनमध्ये स्वच्छता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री दिलीप कांबळे, महापौर मुक्ता टिळक, आमदार मेधा कुलकर्णी उपस्थित होते. नागपुरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅरेथॉन दौड समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 10 किलोमीटर अंतराच्या जिल्हास्तरीय मॅरेथॉन दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. आंबेडकर जयंतीनिमित्त सकल विश्वशांतीसाठी परभणी शहरात महाबुद्ध वंदनेचं आयोजन करण्यात आलं होतं. पश्चिम बंगालमधल्या बुद्धा लाईफ इंटरनॅशनल असोसिएशनचे संचालक डॉक्टर के. संघरक्षित महास्थवीर यांनी यावेळी बुद्धवंदना दिली. अहमदनगर जिल्ह्यातही आंबेडकर जयंतीनिमित्त आज सकाळपासूनच बाबासाहेबांच्या अनुयायांनी ठिकठिकाणी अभिवादन केलं. रायगड जिल्ह्यात महाडच्या चवदार तळे इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला नगरपालिकेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी क्रांतीस्तंभापासून भीमज्योती प्रज्वलित करून ठिकठिकाणी नेण्यात आल्या. हिंगोली शहर आणि जिल्ह्यात ढोलताशांच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं पंचशील ध्वजारोहण करून अभिवादन सभा घेण्यात आल्या. धुळ्यात आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यासमोर बुद्धवंदना आयोजित करण्यात आली होती. लातूर इथं आज विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर मानवंदना दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं संचलन करण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव इथं जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विविध संस्थांच्या वतीनं रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, त्यांची विचारसरणी, कर्तृत्व तसंच आठवणींना उजाळा देण्याकरिता पनवेल आणि नवीन पनवेल इथं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. वाशिममध्येही आंबेडकर जयंतीनिमित्त नालंदा नगर ते आंबेडकर पुतळा चौक अशी भव्य रॅली काढण्यात आली. कोल्हापुरात डॉक्टर आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सोलापुरात पार्क चौक इथल्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला बहुजन समाजातल्या मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सम्यक विचार मंचाच्या वतीनं मिलिंद व्याख्यानमाला तर ड्रीम फाउंडेशनच्या वतीनं सलग 18 तास अभ्यास हे उपक्रम राबवण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चिपळूणमध्ये आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर उपस्थित होते. बाबासाहेबांना जातीमध्ये अडकवून ठेवू नका, त्यांनी समाजासाठी केलेलं कार्य मोठं आहे, असं आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं. मंडणगड तालुक्यातल्या आंबडवे तसंच माता रमाई यांचं स्मारक असलेल्या वानंद इथं आज बाबासाहेबांच्या अनुयायांनी गर्दी केली होती. अकोला शहरात विविध संघटनांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली. तसंच शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या 18 तास अभ्यास अभियानाचा समारोप करण्यात आला.
भारतीय क्षितिजावर चमकणारे तेजोमय क्रांतीसूर्य संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 126वी जयंती. सामाजिक क्रांतीच्या या युगंधर युगप्रवर्तक अग्रदूताला विनम्र अभिवादन.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले.
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर, युगप्रवर्तक, क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इतिहासाचे पान सुवर्णी,
विशाल भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी राज्याच्या दौऱ्यावर आले असून आज दुपारी त्यांचं पुणे विमानतळावर आगमन झालं. राज्यपाल चे विद्यासागर राव, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी राष्ट्रपतींचं स्वागत केलं. हेरगिरीच्या आरोपाखाली पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेले भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्याशी पाकिस्तानातल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात राहण्याची मुभा द्यावी अशी मागणी भारतानं पाकिस्तानकडे केली आहे. या आदेशातल्या आरोपपत्राची प्रमाणित प्रत मिळावी असंही भारतानं म्हटलंय. पाकिस्तानातल्या भारतीय दूतावासातले उच्चायुक्त गौतम बांबवले यांनी या संदर्भात पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार सचिव तेहमिना जांजुआ यांची भेट घेऊन ही मागणी केली. जाधव यांच्याशी दूतावासामार्फत भेट घेण्याची भारताची मागणी पाकिस्ताननं गेल्या वर्षभरात 13 वेळा फेटाळल्याचं बांबवले यांनी सांगितलं. राजशिष्टाचार पातळीसह पाकिस्तानमधल्या कायदेशीर पद्धतीनंही या आदेशाला आव्हान देण्याचा भारताचा प्रयत्न असेल असं ते म्हणाले. दरम्यान कुलभूषण जाधव यांना दिलेली मृत्यूदंडाची शिक्षा त्यांच्यावरच्या हेरगिरी आणि दहशतवादी कारवायांच्या आरोपावरून सुनावली असून त्यासंबंधीच्या नेमक्या आणि विश्वसनीय पुराव्यांच्या आधारेच ठरवल्याचं पाकिस्ताननं म्हटलंय. या संदर्भात कायदेशीर प्रक्रियेचं पालन केल्याचं पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे परराष्ट्र व्यवहार सचिव सरताज अझीज यांनी म्हटलंय. जगाच्या पाठीवर कोठेही असलेल्या भारतीयांच्या सुरक्षेची खबरदारी घेण्यासाठी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या संरक्षणासाठी आवश्यक ती पावलं वेळोवेळी उचलली जातील अशी ग्वाही परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल VK Singh यांनी दिली. ते आज मुंबईत एका चर्चासत्राच्या वेळी पत्रकारांशी बोलत होते. कुलभूषण जाधव यांना नुकतीच मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. पाकिस्तानच्या या निर्णयाचा सिंग यांनी तीव्र निषेध केला.
भारत ने बहुत साफ शब्दों में कहा है कि उनको कहना कि वो जासूस थे, ये एक काल्पनिक बात है. कोई जासूस अपना पासपोर्ट लेके किसी देश में नहीं जाता है. और हमने ये भी कहा है कि अगर उनके खिलाफ कोई कार्रवाई होती है तो हम इसको प्री मेडिटेटेड मर्डर मानेंगे. तो इससे ज्यादा सख्त शब्दों में कुछ कहा नहीं जा सकता. और बाकी आगे हम देख रहे हैं कि क्या कार्रवाई होती है, क्या कार्रवाई नहीं होती है. भारत अपने हितों की रक्षा करना जानता है.
अमेरिकेने काल अफगाणिस्तानमधल्या पाकिस्तान सीमेलगतच्या नानगर प्रांतात अण्वस्त्रविरहित बॉम्बचा हल्ला केला. या हल्ल्यात इसिस या दहशतवादी संघटनेचे 36 संशयित दहशतवादी ठार झाल्याचं पेंटागॉननं म्हटलंय. GBU 43 नावाचा हा बॉम्ब असून त्याचं वजन 21,600 पौंड एवढं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याला मान्यता दिली होती आणि त्यांचं लक्ष्य यशस्वीरित्या पूर्ण झालं आहे असं त्यांनी म्हटलं. हा बॉम्ब आपल्या लक्ष्याचा अचूक वेध घेतो आणि यावेळी इसिस या दहशतवादी संघटनेचं तळ हे लक्ष्य होतं असं व्हाईट हाऊसच्या माध्यम सचिवांनी म्हटलंय. या भागात इसिसचे 600 ते 800 दहशतवादी लपले असल्याचा अंदाज होता. विमुद्रीकरणाच्या काळात आर्थिक गैरव्यवहार करणाऱ्या 60,000हून अधिक लोकांची प्राप्तिकर विभाग ऑपरेशन क्लीन मनी या मोहिमेअंतर्गत चौकशी करणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं आज नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. विमुद्रीकरणानंतर निर्माण झालेल्या काळ्या पैशाचा तपास करण्यासाठी उघडलेल्या या मोहिमेचा दुसरा टप्पा आज सुरू करण्यात आला. विमुद्रीकरण झाल्यापासून ते 28 फेब्रुवारीपर्यंत 9,334 कोटी रुपयांचं अघोषित उत्पन्न सापडल्याचं मंडळानं म्हटलंय. या मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात 17,92,000 व्यक्तींना आर्थिक व्यवहारांबद्दल ऑनलाईन प्रश्नावली पाठवण्यात आली होती. त्यापैकी जवळजवळ 9.5 लाख व्यक्तींनी स्पष्टीकरणासाठी प्रतिसाद दिला. प्रतिसाद न देणाऱ्या सर्वांची तपशीलवार चौकशी केली जाईल असं विभागानं म्हटलंय. संशयास्पदरित्या पैसे भरण्याचे व्यवहारही अद्ययावत तंत्रज्ञानानं शोधून काढल्याची माहिती विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. येशू ख्रिस्तांच्या बलिदानाची आठवण म्हणून आज जगभरात गुड फ्रायडे पाळला जातो. आजच्याच दिवशी येशूला क्रुसावर चढवण्यात आलं. अनेक यातना सहन केल्यानंतर येशूनं प्राण सोडले. आजपासून 3 दिवसांनी येशूचं पुनरुत्थान झाल्याची ख्रिस्ती बांधवांची भावना आहे. आजच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात येतं. तसंच ख्रिस्ती बांधव आज उपवास करून गुड फ्रायडे पाळतात. गुड फ्रायडे हा प्रार्थनेचा दिवस असून या दिवशी येशू ख्रिस्त यांच्या पवित्र आणि दयाळू विचारांची आठवण केली जाते असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलंय.
सिंगापूर खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज बी साई प्रणीतनं विजय मिळवत उपांत्य फेरी गाठली, तर PV सिंधूचं आव्हान मात्र संपुष्टात आलं. थायलंडच्या प्रतिस्पर्ध्याशी सव्वा तास झुंजत साई प्रणीतनं त्याच्यावर 15-21, 21-14, 21-19 अशी मात केली. PV सिंधूला मात्र आज सूर न सापडल्यानं ती स्पेनच्या कॅरोलिना मरीनकडून 11-21, 15-21 अशी पराभूत झाली. मिश्र दुहेरीत बी सुमित रेड्डी आणि अश्विनी पोन्नप्पाच्या जोडीचा चीनच्या जोडीनं 11-21, 8-21 असा पराभव केला. दिवा रेल्वे स्थानकाजवळ रुळावर लोखंडी रॉड ठेवल्याच्या घटनेप्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून धक्कादायक माहिती समोर आल्याचं ठाण्याचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी सांगितलं. आज घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. 2000 रुपयांच्या पैजेसाठी रेल्वे रुळावर लोखंडी रॉड ठेवला होता अशी कबुली आरोपींनी दिल्याचं ते म्हणाले. या पाचही जणांना येत्या 17 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. गेल्या 5 जानेवारीला दिवा रेल्वे स्थानकाजवळ 15 फूट लांबीचा लोखंडी रॉड रुळांवर आढळला होता. सह्याद्री वाहिनीच्या तांत्रिक विभागातील कर्मचारी वेदश्री कदम यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. त्या 51 वर्षांच्या होत्या. त्या दूरदर्शनमध्ये गेली 25 वर्ष कार्यरत होत्या. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढाच राहिला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात 40 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 44 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहणार असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येणार असल्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 25 अंश सेल्सिअस. नागपूर 44 आणि 23, पुणे 41 आणि 19, औरंगाबाद 42 आणि 25, नाशिक 41 आणि 19, कोल्हापूर 38 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 24, सोलापूर 42 आणि 21, अमरावती 44 आणि 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 126वी जयंती. नागपूरमध्ये विशेष कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते राज्याच्या विकास कामांचं लोकार्पण. देशाच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच प्रेरणास्थान असून वंचितांचा उद्धार हीच त्यांना खरी आदरांजली, पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यघटनेचे शिल्पकार आणि समाजाच्या हाती समतेचा मंत्र देणाऱ्या महामानवाला राज्यासह देशभरातून अभिवादन. देशाच्या अर्थव्यवस्थेत भीम ॲपकडून महारथीचं काम पंतप्रधानांना अपेक्षित.
राजशिष्टाचाराबरोबरच पाकिस्तानातल्या कायदेशीर प्रक्रियेनुसार कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी भारत प्रयत्न करणार. जगभरात कुठेही असलेल्या भारतीयांच्या संरक्षणासाठी वेळोवेळी आवश्यक पावलं उचलणार परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री. अफगाणिस्तानातल्या इसिसच्या तळांवर अमेरिकेचा शक्तिशाली बॉम्ब हल्ला, 36 दहशतवादी ठार. आणि सिंगापूर इथल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत बी साई प्रणीतची उपांत्य फेरीत धडक, PV सिंधूचं आव्हान मात्र संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही बाबासाहेबांनी दिलेली शिकवण अंगीकारत त्याचे अनुयायी सर्वच क्षेत्रात पुढे जात आहेत. देशाची सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती पाहता बाबासाहेबांचे विचार कसे महत्त्वाचे ठरतात आणि येणाऱ्या पिढीसाठी ते कसे मार्गदर्शक आहेत याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी प्राध्यापक हरी नरके यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.